खेळतो काय? तुझा अभ्यास रे?
माझा अभ्यास पण झाला आणि महाराष्ट्राचा पण झाला.
हां. विचारू महाराष्ट्राच्या?
हा.
हां, महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते?
आकाशवाणी केंद्र मुंबई.
हां. महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणते?
मुंबई.
Very good. Maharashtra राज्याचा राज्य पक्षी कोणता?
हरियाल.
Very good. Maharashtra राज्याचा राज्य प्राणी कोणता?
गिलहरी.
अरे वा. महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल कोणता?
राज्य फूल?
हां.
तमाल.
हां, व्हेरी गुड. महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष कोणता? झाड.
आंब्याचे झाड.
हां, व्हेरी गुड. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते?
गंगापूर.
Very good. महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती?
मराठी.
अरे वा. महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती?
राजधानी?
हां.
मुंबई.
Very good. Maharashtra राज्याची उपराजधानी?
नागपूर.
अरे वा. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
36.
अरे वा. एका वर्षात एकूण किती दिवस असतात?
365.
अरे वा, माहिती आहे ना रे तुला? अभ्यास केला तू?
हा.
हां. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती?
गोदावरी.
अरे वा. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा क्षेत्रफळाने कोणता?
मुंबई.
हां. महाराष्ट्रात सर्वात मोठा जिल्हा कोणता?
अहिल्यानगर.
हा, व्हेरी गुड. महाराष्ट्रात सर्वात उंच शिखर कोणतं?
कळसुबाई.
Very good. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कुठे?
मुंबई.
Very good. महाराष्ट्रातील पहिले मुलींची शाळा कुठे?
पुणे.
Very good. महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस पडणारा ठिकाण कोणता?
आंबोली.
हां, व्हेरी गुड. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण?
यशवंतराव चव्हाण.
काय?
यशवंतराव चव्हाण.
हां, यशवंतराव चव्हाण.
राव चव्हाण.
हां. महाराष्ट्रातील पहिली महिला डॉक्टर कोण होती?
थोडा टाइम द्यायचं. आनंदबाई जोशी.
हां. आणि महाराष्ट्रात सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती?
महाराष्ट्र एक्सप्रेस.
हां. महाराष्ट्रात एकूण किती विभाग आहेत?
6.
हां. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली?
1 मे 1916.
Very good.